नमस्कार मित्रांनो, आम्ही चाललोय आता फिशिंगसाठी. त्या टॅक्सीमध्ये बसलोय आम्ही आणि चाललोय फिशिंगसाठी. पाहू शकता, मी आहे आणि अँड्रो आहे. इकडे रॉड वगैरे आहे. बाकीचं सामान पाठी डिकीमध्ये ठेवलेलं आहे. आता आम्ही इथनं फिश मार्केटमध्ये जातोय. तिथनं काय तरी आयसासाठी घेणार, प्रॉन्स नाहीतर स्क्विड नाहीतर छोटे तारले वगैरे बघतो आपण आणि डायरेक्ट फिशिंग. तिथं जवळच आहे फिशिंग, फिश मार्केटच्या जवळ तिकडेच आहे फिशिंग. तर भेटूया एक 10 मिनिटांनी.
नमस्कार मित्रांनो, मी शावेर फर्नांडिस तुमचं स्वागत करतो माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे ENJOY EVERY MOMENT. मी आणि अँड्रू आहे इथं. तर आम्ही इथं मच्छी पकडायला आलेलो आहोत. मच्छी पकडायला फिशिंगसाठी मासे मार्केटमध्ये आलेलो आहोत. आता पाहू शकता, पूर्ण मासे मार्केट आहे. पूर्ण मासे मासे मासे. माणकं घेऊया थोडं बारकं. ह्या टायमाक घेऊया भाऊय बारकं बरं. तुझ्याकडे बारकं, यांच्याकडे सवय असते. हे पूर्ण मच्छी मार्केट आहे, पाहू शकता. आता हे होलसेल आहे, बोलीसाठी लावले, लिलावासाठी. पूर्ण लिलावासाठी आलेलं आहे. पूर्ण झिंगा आहे लिलावासाठी, पाहू शकता. पूर्ण झिंगा इकडनं तिकडनं, या साईडनं त्या साईडनं फुल झिंगा. हे ह्याका ते दिवसे नाही, थोडे दिवसे नाही. हो, सगळी सुंगटात आत मरे ते येयल्या. पाहू शकता पूर्ण सुंगटा. अजून काय माशात नाही दुसरे, प्रॉन्स शिवाय माशात नाही. सगळे चिंगूळ सुंगट, प्रॉन्सच सर्व, त्याच्या वगैरे काहीच नाही. आम्हाला आता छोटी घ्यायची आहेत माणके आणि हा पळय पळय 2 दिनारान दितले पळय. 2 किलो दे. किने 1 दिनार 2 पेड केले खंय आसा माणक्योच खंय हयतो बारके हयता कांयचा कशें दिता का दिनाराच्यो घे. हा
हाफ दिनाराचे खूप झाले.
दिनारूच
दिनार कितें आमकां थोडेशे.
हाफ किलो घेवया नुस दिनार. हे आता माणके घेतो आम्ही फिशिंगसाठी छोटेस.
खूप झाले ते.
हे घेतल्या जाता. ओके, स्क्वीड घेतल्या आहेत आता आम्ही. आणि आता प्रॉन्स बघतो. प्रॉन्स कुल्ले आहे मरे, कुल्ले खेकडे आलेले आहे ते पाहू शकता. खेकडे या साईडला खेकडे आहेत, मी बघितलं नाही. खेकडेच आहेत इकडे. ते दोडिया रे मग राणे त्यांना राणे मासे बोलतात ते कुर्ली. मार्केट चांगलं आहे मच्छी. इकडे ना थंय जाय ते सुंगटा पण होय ना तुमच्याकडे खंय. एवढं मोठं कुवेटचं मार्केट, कुवेटचं fish market, Kuwait fish market. गरवण्यासाठी आम्ही स्क्विड घेतलेल्या आहेत 100 रुपयाच्या. आणि आता आम्हाला प्रॉन्स पाहिजे आहेत. प्रॉन्स खूप महाग सांगतायत, बघूया. म्हणजे 500 रुपये, 500 रुपये किलो सांगतायत. थंय घेतलेले एकदा ते आम्ही ना, थंयच पळोवयाचं. हामूर, गोबरा, पापलेट, लेप लेप लेपो पळय केदो लेप. आणखी स्क्विड बीड. काळीच घे, काळीच बरी म्हणटा जग. ह्याच्यात कडे घेतलेली ना ते आम्ही प्रॉन्स. 2 दिनार. हाँ, 2 दिनार ना. हम लोग डेली आपसे ही लेके जाता है ना.
लेकिन आज 2-3-4 दिन से
हाँ, दोन कमी येतली रे. तर आता आम्ही सर्व घेतलेलं आहे. स्क्विड घेतल्यात पैसासाठी आणि प्रॉन्स घेतल्यात. मी आहे, अँड्रू आहे. आणि आता पाणी पण घेतलं. खायला काय नको, खायला काय घेतलं नाही. आणि आता जातोय स्पॉटवर फिशिंग करण्यासाठी. गरमी खूप आहे. आता 3:30 वाजले आहेत कुवेटचे. खूप गरमी आहे. पाहू शकताय बोटी इकडं. पूर्ण मार्केट, मच्छी मार्केट आहे पूर्ण. आमचा अँड्रो, अँड्रो रॉड आणि आईस बॉक्स घेऊन चालतो. त्यामध्ये प्रॉन्स ठेवले. गरमीमध्ये पूर्ण खराब होतात म्हणून इकडे आईस बॉक्स घेऊन यावं लागतं. हे इकडे सुलतान सेंटर आणि हे पार्किंग क्रॉस करून तिकडे जायला पाहिजे. आता ऑलरेडी दोघे तिघे जण कोणतरी तिकडे गरवत आहेत, फिशिंग करतायत.
बघूया काय लागतंय ते आपल्याला. भरती तर स्टार्ट झालेली आहे ऑलरेडी, पाणी भरण्यास स्टार्ट झालेलं आहे. तर गरमीमुळे जरा चालायला त्रास, हात दुखले पकडून पकडून. दुपारचे लागते नाही लागते, पण संध्याकाळ होता होता मस्त लागतात. छोटे छोटे फिश, छोटे छोटे मासे चांगले लागतात संध्याकाळ होता होता. जसं अंधार पडत जाते तर ते चांगले लागतात मासे. तर आम्हाला तिकडे जायचं आहे. इकडं सुलतान सेंटर आणि हे आम्ही आता चालतोय. तर ऑलरेडी दोघे जण आहेत रेग्युलर कस्टमर, ते कायमचे तिथंच असतात बसलेले खुर्ची टाकून. पाहूया आम्हाला काय लागतंय तर. पोहोचलो मित्रांनो स्पॉटवर. हा स्पॉट आहे फिशिंगसाठी कुवेतचा. ऑलरेडी गरवत आहेत. हैसरूच राहूया, गरवूया. इथंच ठेवतो आणि इथंच गरवायला चालू करतो. हे आहे बघा, इथं ऑलरेडी गरवत आहे. वरती चालू झाले, पाऊस येत आहे, अशी लाट मारताय वरती. हॅलो मित्रांनो, तर मग आता एवढं अजून काय लागलेलं नाही आहे. 1-1.5 तास झाला, अजून काय नाही लागलंय, पण एकदम छोटे लागले. छोटे म्हणजे मी दाखवतो तुम्हाला. दोन तीन छोटे लागलेत. एक, दोन, तीन लागलेले आहेत. अजून बघूया, अजून संध्याकाळ होईल तसं लागणार. आता इकडे एक मारून ठेवला, त्यांना पण एवढं काय भेटलं नाही, खेकडे बास भेटले त्यांना. खेकड्यांचे त्यांच्यानी ते टाकून ठेवले, ते खेकडे भेटले त्यामध्ये.
इकडं खेकडा भेटला, खेकडा काढला आता. टाकी आहे घातलेली आहे खेकड्यांसाठी त्यांनी. चांगले असे खेकडे भेटले. चांगले असे खेकडे भेटले. अँड्रू तिकडे गेला गरवाला एकदम लास्ट त्या साईडला. गरवतो, मी इकडे गरवतोय. तीन लागले ना छोटे छोटे, ते करकरे लागले वरती. अजून काय नाही, अजून संध्याकाळ, अजून एक तासभर गेल्यानंतर लागेल असं वाटतंय, बघूया. नंतर भेटतो पुन्हा. आता चालू करतो फिशिंग. इकडे हे असे मित्रांनो, इथं आता आम्ही फिशिंग, आता 8 वाजले, तिथं 7:15 झाले. एवढं काय भेटलं नाही. अँड्रू थकला गरवून गरवून.
जिमखान्यात स्टँडाकडे नाही शॉप बाबा.
कुवैत सिटीचा नजारा बघा रातचा, काय चांगला मस्त दिसतोय बघायला. लाईटी हे त्या लाईटी दिसतात, ते ब्रिज आहे पूर्ण समुद्रावरून क्रॉस करून ते तसं गेलेलं आहे ब्रिज पूर्ण. हे अजून इथं सर्वजण गरवत आहेत. हे पण इकडे आहेत साथीला, आमच्यावर एन्जॉय करतायत. जास्त काय भेटले नाहीत फिश, एक 5-6 भेटले आहेत. असे दाखवले तसेच भेटले, काय नाही. अजून एक अर्धा तास बघूया आणि मग आम्ही जातो घरी. रातचा नजारा मस्त दिसतोय. छान. आणि
मीठ हाडटाय मस्त मिठाक लावन दवरुया.
आज एवढेच भेटले मासे, अजून काय नाही, एवढे जात मासे. 1 2 3 4 5 छोटे करकरे. चला तर मित्रांनो, आम्ही चाललोय घरी आता. जास्त काय मासे भेटले नाहीत आज, 4-5 भेटलेत. कंटाळा आला आज. काहीच नाही, कशासाठी काय माहीत का, छोटे छोटे लागत होते मासे एरवे, ते पण नाही या टायमाला.
पैसे भेटले नाहीत.
जे प्रॉन्स घेतले होते आणि हे घेतले होते ते फिटले नाही, पण ते राहिलेत. त्यांचंच आता कढी नाही तर फ्राय करून मस्तपैकी चिली बनवून खायची. तर पाहूया नेक्स्ट टाइम. हां, 1000 रुपयाचे प्रॉन्स आणि स्क्विड घेतलेले, माणक्या घेतल्या होत्या 100 रुपयाच्या, 100-150 रुपयाच्या माणक्या, 125 रुपयाच्या माणक्या आणि 1000 रुपयाचे प्रॉन्स. तेवढे पण पैसे आले नाही. बेटर लक नेक्स्ट टाइम, बघूया. जातोय घरी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ इथंच थांबूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांसोबत सर्वांसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे असेच तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटते. तर भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. स्वतःची काळजी घ्या, हसत खेळत राहा आणि enjoy every moment. Bye bye.